नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं आहे माहिती आहे का, मागचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला, लोकांनी प्रचंड अशा प्रतिसाद दिला, चांगल्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी मला पाहायला भेटल्या आणि खूप आनंद वाटला त्या गोष्टीचा की लोकांना तो व्हिडिओ प्रचंड आवडला. कारण कसं असतं माहिती आहे का, जो स्वभाव जो असतो ना आपला आयुष्यामध्ये तो खूप इम्पॉर्टंट असतो आणि तो प्रत्येकासाठीच असतो. पण काही लोकांच्या प्रतिक्रिया अशा देखील आल्या की जशाच तसं आपण राहिलं पाहिजे, म्हणजे लोक लायकीत राहतील वगैरे वगैरे. इनफॅक्ट लोक आपल्या चांगुलपणाचा फायदा घेतात वगैरे वगैरे, भरपूर गोष्टी. आणि जे त्यांचं बरोबर देखील आहे. कारण कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण पूर्णपणे सिंपल होतो, साधे होतो ना, त्यावेळेस लोक आपला प्रचंड फायदा उचलत असतात. पण एवढं आपल्याला साधं व्हायचं नाही आहे आयुष्यामध्ये. आपल्याला लक्षात येत असतं की कुठला व्यक्ती कसा आहे आणि कोण आपला फायदा उचलणार आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला ते जाणवतं ना, त्यावेळेस आपण सावध राहायचं असतं अशा व्यक्तींपासून. मुद्दा काय असतो माहिती आहे का, ज्यावेळेस आपण समोरच्या व्यक्तीसोबत चांगलं बोलतो किंवा चांगलं वागतो ना, त्यावेळेस तो देखील आपल्यासोबत एक चांगलं रिलेशन ठेवत असतो. आणि जर तसं होत नसेल ना, तर त्या व्यक्तीपासून आपण दूर जायचं. इनफॅक्ट आपण नॅचरली त्याच्यापासून दूर होतोच, आपल्याला असं सांगावं नाही लागत. कारण कसं असतं, जिथं आपल्याला चांगलं प्रेम मिळतं, आदर मिळतं ना, तिथंच आपण थांबत असतो. पण प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का, मोस्टली लोकांना, जे लोक आपल्याला ॲक्सेप्ट करत नाहीत ना, अशा लोकांसोबत थोडंसं मनामध्ये राग धरून राहतात किंवा त्यांच्याबद्दल नाराज असतात किंवा त्यांच्याबद्दल एक निगेटिव्हिटी आतमध्ये मनात येत असते. आणि मग ते त्याला सांगितलं जरी नाही ना, तरी ते आपल्या वर्तनातून किंवा आपल्या विचारांमधून ते दिसत असतं. कुठला व्यक्ती आपल्याला पसंत करतो किंवा कुठला व्यक्ती पसंत नाही करत हे आपल्याला त्याला बोलावं नाही लागत, ते आपल्याला त्याच्या देहबोलीवरून लक्षात येत असतं. आणि ते समोरच्याला पण लक्षात येतं की ह्या व्यक्तीला आपण आवडत नाही किंवा आपल्याला हा व्यक्ती आवडत नाही. मग ते कम्युनिकेशनच होत नाही. मग ते कम्युनिकेशन नाही झालं ना की मग आपल्या डोक्यांमध्ये त्या व्यक्तीविषयी विचारायला लागतात की हा व्यक्ती असा असू शकतो, तसा असू शकतो. आणि त्याच्यामध्ये जर आपलं संभाषण नसेल आणि त्याचा आणखी एखादा विरोधक आपल्याला भेटला किंवा आपल्यासारख्या विचारसरणीचा आणखी भेटला, मग आपले जे विचार असतात ना ते आणखी पक्के होतात. आणि त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपल्यामधलं जे अंतर असतं ना ते आणखी वाढत जातं, द्वेष वाढत जातो, राग वाढत जातो. आणि मग त्याचा कुठं स्फोट होईल किंवा ते कधी बाहेर पडेल हे सांगता येत नसतं. किंवा आपल्या आतमध्ये जर ते विष निर्माण झालं असेल एखाद्या प्रती, तर मग ते विष आपल्याला शांत नाही राहू देत, आपल्याला ती शांती कधीच नाही मिळत. कारण मी याच्या अगोदर पण एकदा ते उदाहरण सांगितलं होतं, नाग जो असतो ना तो सतत फडी का काढत असतो किंवा सतत तो फुसकाऱ्या का मारत असतो, कारण त्याच्या डोक्यामध्ये विष असतं आणि ते जे विष असतं ना ते त्याला शांत नाही बसू देत.
तसं आपल्या डोक्यामध्ये पण ना ते जे निगेटिव्ह विचार असतात एखाद्या व्यक्तीप्रती, ते आपल्याला कधी शांती नाहीत मिळू देत. मी बुद्धांमध्ये कोटेशन वाचलं होतं, त्याच्यामध्ये बुद्ध काय सांगत होते माहिती आहे का, या जगात कुठलाच व्यक्ती आपला मित्र किंवा शत्रू म्हणून जन्माला येत नसतो. आपले शब्द आणि आपले व्यवहार आपल्याला त्याचा मित्र आणि शत्रू बनवत असतात. आणि ज्यावेळेस मी हे वाक्य वाचलो ना, मला प्रचंड लागली ती गोष्ट, कारण मी पण बऱ्याचशा चुका केल्या आहेत माझ्या आयुष्यामध्ये. आपण चालता बोलता बऱ्याचदा चुकत असतो, आपल्या लक्षात नाही येत. पण ज्यावेळेस असे शब्द आपल्या लक्षात येतात की यार बुद्ध काय म्हणतायत की कुठलाच व्यक्ती आपला दुश्मन किंवा मित्र बनून येत नसतो, आपले शब्द आणि व्यवहार त्याला शत्रू आणि मित्र बनवत असतात. म्हणजे हे सगळं आपल्याशी रिलेटेड आहे. म्हणजे आपण चुकीचं वागलोय का, मग तिथून सुरुवात होते सेल्फ इंट्रोस्पेक्शनची. आणि जर आपल्यामध्ये ती जर ॲक्सेप्टन्स पॉवर असेल ना, तर मग आपल्याला आपल्या चुका दिसत असतात. पण मुद्दा कसा असतो माहिती आहे का, आपण कधी स्वतःकडे लक्ष नाही देत, आपल्या नजरेमध्ये आपण बेस्ट असतो आणि हे प्रत्येकाचं असतं, इनफॅक्ट मी सुद्धा असू द्या. त्याच्यामुळे ना आपल्याला चुका दुसऱ्याच्या दिसत असतात, त्याच्यामुळे असं झालंय, तो असं करतोय, त्यानं असं केलं वगैरे वगैरे, सगळे विचार आपले त्याच्याबद्दल असतात. पण मी कुठं चुकलोय का, माझं काय हुकलंय का, मी बोलता बोलता काय बोलून गेलोय का, किंवा मी का रिस्पॉन्स देत नाहीये, मी का अडून राहिलोय, माझ्याकडून ती गोष्ट का होत नाहीये. ज्यावेळेस आपण असं विचार करायला लागतो ना, त्यावेळेस मग सेल्फ सेंट्रिक होतो आपण. मग आपल्याला आपल्या प्रश्नांची उत्तरं सापडायला लागतात. आणि जे कम्युनिकेशन असू द्या किंवा जे नातं असतं ना, ते देखील दोन्हीकडून असतं. संवाद हा दोन व्यक्तीचा असतो, नातं हे पण दोन व्यक्तींचं असतं. त्याच्यामुळे ना एका बाजूनं कधी कुठली गोष्ट होत नसते. मग ही गोष्ट आपण लक्षात ठेवायला पाहिजे आपल्या आयुष्यामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाची जर गोष्ट कुठली असेल ना, तर ती म्हणजे आपला जो स्वभाव असतो ना, किंवा आपण जे आयुष्य जगत असतो ना, ते आयुष्य जगण्याची एक कला असते आणि ती कला आपण अवगत करायची असते, आत्मसात करायची असते. जोपर्यंत आपण त्या कलेमध्ये तरबेज होत नाहीत किंवा ते कौशल्य आपण आत्मसात करत नाहीत ना, तोपर्यंत आपल्याला चांगले रिझल्ट्स नाहीत भेटत. आपण आपल्या पद्धतीनं गाडी हाकत असतो. मग कधी आपण कुठंतरी थडकतो, कुठंतरी ॲक्सिडेंट होतो, कोणतर आपल्यापासून दूर जातो, कोणतर नाराज होतो आणि आपण समोरच्याला ब्लेमिंग करत असतो. पण ज्यावेळेस आपण ते कौशल्य आत्मसात करतो की आपण इतरांशी बोलायचं कसं, इतरांना रिस्पेक्ट कसा द्यायचा, इतरांवर प्रेम कसं करायचं, इतरांचं कौतुक कसं करायचं, जर एखादा व्यक्ती आपला गैरवापर करत असेल तर त्यासोबत आपण कसं वागायचं, बऱ्याचशा गोष्टी विद्या म्हटलं ना, मग त्या सगळ्याच गोष्टी शिकायला भेटत असतात. पण प्रॉब्लेम काय आहे माहिती आहे का, आपल्याला ह्या गोष्टी कधी शिकायला मिळत नाहीत आणि कोण शिकवत देखील नाही. पण ज्यावेळेस आपण ह्या गोष्टींचा बारकाईनं अभ्यास करायला लागतो, बारकाईनं सगळ्या गोष्टी समजून घ्यायला लागतो ना, त्यावेळेस मग आपल्याला त्याचे रिझल्ट्स मिळत असतात. आणि आपल्या आतमध्ये ज्यावेळेस ती पॉझिटिव्हिटी येते, एक सकारात्मक एनर्जी येते ना, मग लोक आपल्यापासून दूर नाही जात. म्हणजे आपण चांगले झाल्यानंतर जर एखादा व्यक्ती आपल्यासोबत चुकीचं वागत असेल तर आपण त्याच्यापासून दूर राहतो, त्याच्यासोबत लढत नाही बसत. मुद्दा इथं असतो, आपण त्याच्यासोबत भांडण ज्यावेळेस करायला लागतो, त्याला आपण दाखवायला लागतो ना की तू वाईट आहे, तू चुकीचं वागतोय, मग तिथून मग ॲक्च्युअलमध्ये ते द्वेषाला सुरुवात होते किंवा आपल्या अशांतीला सुरुवात होत असते. जर एखादा व्यक्ती चुकीचं वागला आपल्यासोबत तर मग डिस्टन्स ठेवायचं, नो प्रॉब्लेम. काही लोकांचा स्वभावच असतो की ते कोणाला चांगलं म्हणतच नसतात किंवा प्रत्येक गोष्टींमध्ये चुका काढत असतात. मग असे लोक कोणालाच आवडत नसतात. मग आपण त्यांना तेवढ्यापुरतं तेवढं बोलायचं आणि एक डिस्टन्स मेंटेन ठेवायचा. कुठलीच गोष्ट आपल्याला न सांगता होत नसते, आपल्या मर्जीनं आपण प्रत्येक पाऊल टाकत असतो, पण ते आपल्या लक्षात आलं पाहिजे. एखादा व्यक्ती आपल्याला वारंवार चुकीचं वागतोय आणि आपण त्याच्यासोबत भांडण करत बसतोय तर त्याच्यामध्ये आपली एनर्जी वाया जात असते, आपल्या आयुष्यातला अमूल्य वेळ वाया जात असतो, आपल्या डोक्यामध्ये नकारात्मक विचार येतात, आपली अशांती वाढते, आपण शांतीपासून दूर जातो. आणि ते जे तोटे आपल्याला माहीत नसतात. आपल्याला कसं असतं माहिती आहे का, लढण्यामध्ये मजा येते. एखादी गाडी ज्यावेळेस आपण घेतो ना त्यावेळेस आपल्याला दाखवायचं असतं सगळ्यांना की यार मी गाडी घेतलोय, बरं मी घेतलोय म्हणजे तू नाही घेतली. आपण हे जगाला सांगत जरी नसलो ना तरी पण आपल्यामध्ये ते असतं. आणि हे चुकीचं आहे असं म्हणणार नाही, तो एक नॅचरली स्वभाव आहे, पण हा आपल्याला कुठेतरी नडतो. कसं असतं माहिती आहे का, आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीची पेरणी ही आपण केलेली असते. त्याच्यामुळे जेही आपल्यासोबत घडत असतं ना ते सगळं आपल्यामुळं घडत असतं. हा सगळ्यात मोठा सिद्धांत आहे. पण पेरणी करताना आपल्याला माहीत नसतं की ह्याची फळं आपल्याला अशी भोगावी लागणार आहेत, कारण आपण डोळे झाकून सगळ्या गोष्टी करत असतो. आपल्या आयुष्यामध्ये तो जो होश नावाचा शब्द आहे तो कुठेच नसतो. इनफॅक्ट आपण इतकं आयुष्यभर श्वास घेतो पण आपल्याला माहीतच नसतं की माझा श्वासोच्छ्वास चालू आहे. तशाच बऱ्याचशा गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये अशा होत असतात की ज्या आपल्याला माहीत नसतात, आपण नकळतपणे करून जातो. आणि ज्यावेळेस त्याचे परिणाम भोगण्याची वेळ येते ना त्यावेळेस मग म्हणतो की अरे मी तर काहीच केलं नाही. पण चुकून आपल्याकडून एखादी गोष्ट झालेली असते आणि कुठलीच गोष्ट एकदम होत नसते, ते आपल्याला पहिल्यांदा सिग्नल देत असते. एखादी गाडी जरी बंद पडणार असेल ना तर ती अगोदर आपल्याला बऱ्याचदा इंडिकेशन्स देत असते. इंजिनचा आवाज यायला लागतो किंवा गाडीच्या फायरिंगमध्ये वेगळे चेंजेस यायला लागतात, भरपूर गोष्टी होत असतात. पण आपण जेव्हा बंद पडेल तेव्हा बघायला येईल असं म्हणत असतो. आणि ज्यावेळेस ती गाडी पूर्णपणे बंद पडते किंवा मोठा प्रॉब्लेम होतो ना, मग आपले डोळे उघडतात. आता सकाळपर्यंत तर चांगली होती गाडी, आता अचानक कसं काय झालं? पण कुठलीच गोष्ट अचानक होत नसते, आपल्याला इंडिकेशन्स असतात. मग पहिल्यांदाच ज्यावेळेस आपण सावध होतो ना त्यावेळेस मग पुढच्या अडचणी आपल्याला फेस नाहीत कराव्या लागत. त्याच्यासाठी मग पहिल्यांदा सावध होणं खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे ना आपल्या आयुष्यामध्ये आपण कसं असलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, सगळ्या गोष्टींचं नॉलेज आपण घेतलं पाहिजे. मी मागंसुद्धा म्हटलं होतं की आपल्यामध्ये चेंजेस एका दिवसात होत नसतात, हळूहळू हळूहळू होत असतात. एकदम आपण भारी बनत नसतो, हळूहळू हळूहळू आपल्यातले विकार आपण बाजूला करायचे असतात. इनफॅक्ट आपण ज्यावेळेस एखाद्याला प्रतिक्रिया देतो त्यावेळेसच आपल्याला आपल्या शब्दांमधली तीव्रता दिसत असते. म्हणजे एका व्यक्तीचं त्या ठिकाणी प्रतिक्रिया अशी आली होती की ज्याच्यासोबत जशाच तसं राहिले ना की मग लोक लायकीत राहतात. म्हणजे हा जो शब्द आहे मुळात तोच थोडासा ॲग्रेसिव्ह आहे. इनफॅक्ट तो आपल्यामधला जो ॲटिट्यूड आहे ना तो दर्शवतोय. आणि अशा बऱ्याचशा चुका असतात आपल्या बोलण्यामध्ये. आपण एखादं सेंटेन्स बोलून जातो, कधी कधी लोक ऐकतात पण आपल्यापासून दूर जातात, ते आपल्याला काहीच बोलत नाहीत. भैया तू बेस्ट आहेत म्हणतात, ग्रेट आहेस, तू असाच पुढे जा म्हणतात. मग त्याच्यामुळे कसं असतं माहिती आहे का, आपण अशा शब्दांमुळे, आपल्या अशा वागण्यामुळं आपण स्वतः प्रॉब्लेम क्रिएट करत असतो आणि मग ते आपल्याला दिसत नसतं. आता माझ्यासुद्धा आजूबाजूला असे भरपूर लोक आहेत ज्यांचा स्वभाव चुकीचा आहे, पण त्यांना ते लक्षात येत नाही आहे. त्याचा रिझल्ट काय होतो माहिती आहे का, त्यांच्याजवळ कोणी जात नाही, त्यांना जास्त लोक कोण बोलत नाहीत, बोललं तरी पण एक औपचारिकता म्हणून बोलतात. पण आदरानं जे आपलं एक आपलेपण असतं किंवा जे अंतकरणातून जी प्रेम असतं, माया असते ना, ती त्या व्यक्तींबद्दल कधी शो नाही होत, कारण त्यांनी स्वभाव तसा स्वतःचा एक मेंटेन केलेला असतो. मग ते आपली गोष्ट असते, त्याच्यामध्ये समोरच्या व्यक्तीची चूक नसते, आपण कठोर असतो, आपल्या बोलण्यामध्ये चुका असतात, आपल्या वागण्यामध्ये चुका असतात. मग तो स्वभाव बदलण्यासाठी ना आपण काम केलं पाहिजे. आपल्यामध्ये आपण ज्यावेळेस चेंजेस करतो, आपल्यामध्ये ज्यावेळेस आपण परिवर्तन घडवून आणतो ना, त्यावेळेस मग प्रत्येक व्यक्ती आपल्यावर प्रेम करायला लागतो, आपल्या जवळ यायला लागतो. पण आपल्या बोलण्यामध्ये, आपल्या स्वभावामध्ये भरपूर चेंजेस होणं खूप गरजेचं असतं. बोलायला आपण खूप लहान वयामध्ये शिकतो, पण जे ॲक्च्युअलमध्ये जे बोलायचं कसं असतं ना, हे आपल्याला कधी शिकवलं नाही जात. आपल्याला सगळे शब्द माहीत असतात, आपण आपल्या भावना व्यक्त करतो, सगळ्या गोष्टी करतो, पण जे ॲक्च्युअलमध्ये ऑथेंटिकेशन आहे, बोलण्याची जी कला आहे ना, ती खूप लोकांना जमत नसते आणि त्याच्यामुळे खूप मोठे प्रॉब्लेम्स येतात. बघायचं कसं, भरपूर गोष्टी आहेत आपल्या आयुष्यामध्ये, त्या गोष्टींचं आपण प्रशिक्षण कधी घेत नाहीत. आपल्याला वाटत असतं की मला सगळं येतंय आणि तो गैरसमज आपल्याला खूप मोठा धोका देऊन जातो. त्याच्यामुळे आयुष्यामध्ये ना आपण ह्या गोष्टी बारकाईने समजून घेणं, बारकाईने शिकणं खूप महत्त्वाचं असतं. आणि ज्यावेळेस आपण असं करायला लागतो ना, त्यावेळेस मग आपल्याला प्रचंड आनंद मिळायला लागतो. लोक आपल्या जवळ येतात, आपल्यावर प्रेम करतात. आणि एखादा जरी व्यक्ती आपल्यावर नाराज असेल, आपल्यावर ईर्ष्या करत असेल ना, तर त्याला जास्त व्हॅल्यू नाही द्यायची. कारण आपल्याजवळ एवढी चांगली लोकं असतात ना की त्यांच्या प्रेमामुळं ना आपल्याला बाकीच्या ठिकाणी बघायला वेळच नाही मिळत. आणि ज्यावेळेस आपण श्रीमंत होतो ना, त्यावेळेस आपण अशा क्षुल्लक गोष्टींकडे कधी लक्ष देत नाही. श्रीमंत म्हणजे स्वभावाने श्रीमंत होतो, आपल्या विचारांनी श्रीमंत होतो, मोठे होतो ना, त्यावेळेस मग किरकोळ गोष्टीकडे आपण लक्ष नाही देत. त्याच्यामुळं ह्या गोष्टी समजून घ्या आणि आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करा. आयुष्यामध्ये ना कधी कोणाला ब्लेम नका करू, लोक असे आहेत, लोक तसे आहेत वगैरे वगैरे. पहिल्यांदा आपल्याकडे बघा.
आणि बघत असताना ना सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट सांगतो की आरसा जो असतो ना तो कधी आपल्याला आपलं प्रतिबिंब दाखवत नसतो, आपल्याला जाऊन बघावं लागतं. आरसा जाग्यालाच असतो, आपल्याला जावं लागतं ते बघण्यासाठी. आणि ज्यावेळेस आपण ते बघायला शिकतो मगच आपल्यामध्ये ते बऱ्याच गोष्टी होत असतात. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या जर काय प्रतिक्रिया असतील तर त्या देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.